ज्या माणसाकडं आत्मविश्वास आहे ती माणसं सहज बोलतात, त्यांच्या चेहऱ्यावरच कळतं माणसाचा आत्मविश्वास किती आहे. जर तुमच्याकडे आत्मविश्वास नसेल तर तुमच्या डोक्यात विषय असून सुद्धा तो तुमच्या तोंडात येणार नाही, आणि मग तोंडात नाही आला की डोळे वर जाणार. विषय तोंडात, डोक्यातला विषय तोंडात नाही आला की डोळे आपोआप वर जाणार. का? आठवतोय, वर बघून आठवतोय, जणू छतावर लिहिलंय असं सगळं, असं बघतोय भाषण करताना वर. का? डोक्यातला विषय तोंडात आला नाही, तोंडात आला नाही म्हणून डोळे निघून गेले वर. बरोबर आहे? एकंदरीत तुमचा चेहऱ्याचे एक्सप्रेशन बदलले, बॉडी लँग्वेजच बदललं. महत्वाचा पार्ट भाषणामध्ये, महत्वाचा पार्ट बॉडी लँग्वेज, आणि तो आत्मविश्वासावर अवलंबून आहे. तुमचं बॉडी लँग्वेज तुमच्या आत्मविश्वासावर अवलंबून आहे. म्हणजे आत्मविश्वास थोडक्यात वक्तृत्वाचा पाया आत्मविश्वास आहे. मी आता जर विचारलं की गव्हाणे सर तुम्ही एवढं भारी संचलन करताय कसं काय? नाही, आता मला आत्मविश्वास आलाय, मी आता बोलू शकतो. कुठेही बोलताना भीती का वाटत नाही? त्याच्यात तुम्ही पारंगत झाला आता. आणि आत्मविश्वास कधी येतो? ऐका, कुठल्याही गोष्टीचा तुम्हाला आत शंभर टक्के आत्मविश्वास तुम्हाला कधी येणार आहे? त्या गोष्टीत तुम्ही पुन्हा पुन्हा काम केल्याच्या नंतर. सहज कुठे गेलात की लवकर कसं भाषण तयार करता येईल, तुम्ही तयार करण्याचा अनुभव घेतल्यानंतर, भाषण तयार करण्याचा अनुभव, भाजी बनवण्याचा अनुभव आला तुम्हाला, पुन्हा पुन्हा भाजी तयार कर केली म्हणून, गाडी चालवण्याचा अनुभव आला, पुन्हा पुन्हा केली म्हणून. आता भाषण तयार करण्याचा अनुभव, तयार करणं माहितीच नाहीये, भाषणाची तयारीच कशी करायची. लोक इथंच चुकतात, नियोजनच जमत नाहीये, तयारीच जमत नाहीये. तयारी आली की भाषण आलं ना. आणि मग तयारी करण्याचा जर पुन्हा पुन्हा अनुभव आला, तुम्ही सहज तयारी करता, वाटाणा चलत चलत कंटेंट भेटेल. आणि जर तुम्हाला तयारी करण्याचा अनुभव नसेल तर काय वाचू, कुठं वाचू, किती वाचू, कुठलं वाचू, कुठलं गोळा करू, कंटेंट कुठून आणू, अनेक प्रश्न तुमच्या डोक्यात आहेत. आणि तुम्हाला तयारी करण्याचा अनुभव असेल, याच्या वेळा यापूर्वी तुम्ही अनेक वेळा जर तयारी केली असेल, तुम्ही सहज तयारी करता. म्हणजे का कुठून काय वेळ भेटते का, भेटते का काय कुठून वाचायला, वाचलं की वेचलं, वेचलं साठवलं, साठवलं की आठवलं, आठवलं म्हणून तर भाषण वटवलं, आठवलंच नाही म्हणून भाषण जमलं नाही. म्हणून माझं वाक्य आहे वक्तृत्वाची साधना या पुस्तकावर, वाचा, वेचा, साठवा, वेळेवर आठवा आणि मग तुमचं भाषण वटवा. सहज वाचता येतो. तुम्ही म्हणतात कुठं वाचू, काय कुठे वाच, काही वाच, फक्त तुला काय घ्यायचं ठरव. काय वाचू म्हणतात, कुठलं वाचू. अरे चांगलं भाषणात वापरता येणाऱ्या चार ओळ्या, दोन ओळी, तीन ओळी, चांगले स्लोगन कुठं पण आहेत. त्या दिवशी मी गाडी चालवत, ड्रायव्हर गाडी चालवत होता आणि ते वाक्य होतं एका ट्रकवर, नाही ते टमटम होतं, टमटम छोटा रिक्षा, आणि त्याच्यावर असं लिहिलं होतं, बघतोस काय बराबरी कर, बघतोस काय बराबरी कर. ते ड्रायव्हर मला म्हणला याचा अर्थ काय बरं महाराज? त्याला म्हणलं काय नाही, कीर्तन सोडा, ही गाडी विकत टमटम घ्या.
मी एका गाडीवर असं नाव वाचलं होतं, बघतोस काय रागानं ओव्हरटेक केलंय वागा. सहज आहे ना, सहज मिळतो हा कंटेंट तुम्हाला. बाहेर जर गेलात ना ट्रकवर लय भारी भारी वाक्य लिहिले असतात बघा. आकर्षणाच्या नियमानुसार नुसता पैसाच मागू नका, माणसं मागा, प्रसिद्धी मागा, वक्तृत्व मागा, आणि जे मागाल ते भेटतं ना. लॉ ऑफ अट्रॅक्शन सांगतं असं, तुम्ही मागाल ते भेटतं, असं काहीच नाही दुनियात. असं काहीच न भेटणारी गोष्ट दुनियात नाहीच. तुम्ही जे मागाल ते भेटतं. मग वक्तृत्व मागा, त्याच्या पण नशेत या. आज आपण पैसे कमवायच्या नशेत. मग उदाहरण सांगतो तुम्हाला, एक मुलगा एक मुलगी, बहीण भाऊ, आई वडिलांसोबत फिरायला गेले. आई वडील, मुलगा मुलगी, किती लोक झाले? चार. बाजारात फिरायला गेले. मुलगा बाजारात एका मॉलमध्ये गेल्याच्या नंतर तिथं सगळ्याच गोष्टी आहेत. क्रिकेटची बॅट आहे, मुलीचे ते पर्स आहे, क्रिकेटचा बॉल आहे, बॅट आहे, व्हॉलीबॉल आहे, फुटबॉल आहे, मुलाच्या वस्तू आहेत. मुलीसाठी पण तिथं सगळं आहे, पर्स आहे, सँडल आहे, लिपस्टिक आहे, ज्या काही गोष्टी असतील मुलीसाठी त्या. किचनच्या पण वस्तू आहेत, शेगडी आहे, लाटणं आहे, मेलणं म्हणतो आम्ही त्यांच्या तिकडं, तवा आहे, पातेल आहे, सगळ्या गोष्टी आहेत, फ्रीज आहे. त्या क्रिकेटच्या बॅटकडं या चार लोकांपैकी कोणाचं लक्ष जाईल बरं? ते चार सदस्य ना, मुलगा मुलगी बाप आई. क्रिकेटच्या बॅटकडं कोणाचं लक्ष जाईल आणि तिथं स्थिर कोणाचं लक्ष होईल? द्या मुलाचं, का तर तो त्याचा खेळ आहे ना. ते पर्स, लिपस्टिक मुलीचं, आणि किचनच्या वस्तूकडं आईचं, आणि बापाचं लक्ष जाईल. याचा गाणा किती असेल, <laughs> याचं काउंटर किती असेल, ते व्हायला भाडं किती असेल. सहज आहे ना, जो माणूस ज्या दुनियेत असतो तिकडे लक्ष जातं. म्हणून मला म्हणायचं आहे, तुमचं फक्त त्या दुनियेत या. जो माणूस ज्या नशेत असतो, ज्या दुनियेत, प्रत्येकाला एक दुनिया असते, जरा या दुनियेत या ना, वक्तृत्वाच्या जरा दुनियेत या, आपोआप तुम्ही ते वाचणार मग. आणि तुम्ही जर वक्तृत्वाच्या दुनियेत आला, त्याच्याकडे तुमचं आपोआप लक्ष जाणार आहे. हां हे वाक्य भारी आहे, हां व्हॉट्सअपवर काहीतरी आलं, हां हे वाक्य भारी आहे, फेसबुकवर काहीतरी मिळालं एखादी ओळ, अरे मला ही भाषणात वापरायची. ज्या क्षणी तुम्हाला ती ओळ कामाची वाटते, ज्या क्षणी तुम्हाला ते वाचलेली चार ओळी असेल, दोन ओळी असेल, कामाची वाटते, त्याच वेळी तुम्ही साठवली पाहिजे. म्हणजे वाचा, वेचा, साठवा, आठवा. एक स्वतःची डायरी सोबत ठेवायची. कुठं काय गेलं काय हो, दोन मिनिटच काम, पटकन लिहून घ्यायची ती. आवडलं की आवडलं की लिहून घ्यायचे.
ज्या ज्या ठिकाणी जा, दिवसभर तुमचा फोन चालू आहे, व्हॉट्सअप चालू आहे, मेसेज चालू आहे, काही ना ते चांगलं येतं. तुम्ही शोधलं पाहिजे, तुमची नजर तशी असली पाहिजे. म्हणजे मुळात सांगायचं तात्पर्य, तुम्ही जर त्या नशेत आला तर तुम्ही कंटेंट गोळा करता, तुमची तयार होते, तुमची एक वही मस्तपैकी रजिस्टर तयार होतं. आणि रजिस्टर तयार झाल्याच्या नंतर तुम्हाला कायमस्वरूपी कामाला येतं. मी पुन्हा बोलतो, तुम्ही प्रॉपर्टी कमवली, समजा मी प्रॉपर्टी कमवली, माझ्या प्रॉपर्टीची वाटणी होणार आहे, भावाला होणार आहे, आईला होणार आहे, वडील त्याचा उपभोग घेणार आहेत, आई पण उपभोग घेणार आहे, लेकरं उपभोग घेणार आहेत, पाहुणे रावळे पण उपभोग घेणार आहेत, मेवणीला सुद्धा साडी घ्यावं लागते त्याच पैशातून. सगळ्यांचा हिस्सा आहे ना, पाहुण्या रावळ्याचा आहे, आईचा आहे, वडिलाचा आहे, भावाचा आहे, नातेवाईकाचा आहे, मित्राचा आहे. तुम्ही कमवलेल्या प्रॉपर्टीत, नीट ऐका, तुम्ही कमवलेल्या प्रॉपर्टीमध्ये सगळ्यांचा वाटा आहे, पण तुम्ही कमवलेल्या वक्तृत्वामध्ये कोणाचाही वाटा नाही. तुमचं वक्तृत्व आयुष्यभर तुमचंच असणार आहे आणि त्यातून तुम्ही वेगळी ओळख निर्माण करणार आहे. असं कधी झालं का? भाऊ म्हणला का तुम्हाला, तुमचा भाऊ, अरे ते लय भाषण भारी करतोस, ते वक्तृत्व थोडं अर्ध मला दे आता, तुझं लय नाव झालंय. कर्तृत्वाची वाटणी होत नसते, लक्षात ठेवा, वक्तृत्वाची ही वाटणी होत नसते. आणि ज्याची वाटणी होते, ज्याच्यामध्ये हिस्सेकारी आहे, हिस्सेदार आहेत सगळे, त्याच्यासाठी तुम्ही अहोरात्र पळताय, तुम्ही मी सगळेच अहोरात्र. आणि जे स्वतःसाठी आहे त्याला तुम्ही वेळ देत नाहीत. तुमचा फोन आहे ना खिशातला, हा सुद्धा दुसऱ्यासाठी आहे, कोणाचा तरी फोन आलाय बघायचा आहे, हा येतो रे दहा मिनिटात येतो, काम कोणाचं आहे त्याचं आहे, मेसेज तुम्ही त्याला रिप्लाय देताय, त्याला दहा मिनिटात येतो. आणि हा सेमिनार कुणासाठी आहे? तुमच्यासाठी आहे, तो कुणासाठीच नाही आहे, भावासाठी नाही, पत्नीसाठी नाही, आई वडिलांचा कुणाचाच वाटा नाही याच्यात. हे तुमचंच नॉलेज तुम्हाला मिळणार आहे याच्यातून, तुमची प्रगल्भता वाढवणार आहे हे. आणि तुमची प्रगल्भता वाढवणारा कोर्स करायला तुमच्याकडे वेळच नाही. म्हणजे वेळ माणूस स्वतःला देत नाही, दुसऱ्यांना वेळ देतोय. जरा स्वतःचं काय आहे ओळखा. म्हणजे माझ्या वक्तृत्वातून चांगलं ट्रेनिंग घेऊन बाहेर गेलेले लोक मला परत मेसेज करतात की सर आज इथं बोललो, आज तिथं बोललो, खूप छान वाटलं, खूप आनंद वाटला. काही काही लोक बोलले सर इथं आलो आणि आयुष्याचा टर्निंग पॉईंट ठरला, एक वेगळी ओळख निर्माण झाली. मुंबईचे एक आहेत आमचे अनिल सर म्हणून, अनिल काकुलते म्हणून, एक वर्षभराचा कोर्स केला त्यांनी माझ्या एका वर्षाचा. आज ते मुख्यमंत्र्याच्या कार्यक्रमाचं संचलन तिथलं करतात, ते मुंबई, ठाणे, मुलुंड या भागामध्ये त्यांच्याकडेच असतं संचलन मुख्यमंत्र्याच्या कार्यक्रमाचं. ते साडी पैठणी वगैरे असतं ना ते कार्यक्रम, त्याचं पण ते कार्यक्रमाचं संचलन ते करतात. पंधरा पंधरा वीस वीस हजार रुपये संचलनाचे घेतात, सूत्रसंचलनाचे. निवेदक माझ्या युट्यूबला सुद्धा आहे त्यांचा व्हिडिओ, प्रतिक्रिया बघा. सगळीच लोक सारखी नसतात हो, काही चांगले घडतात, काही जरा वेळ लागतो, काही लवकर घडतात, काहीला वेळ लागतो. आयुष्यात कधीच न बोलणारा माणूस बोलका करण्याची जिम्मेदारी माझी. फक्त तो मुका नसावा, त्याला बोलता येत असावा. स्टेज डेअरिंग आणि थरथरन धडधडन लटलटन या काही गोष्टी मोठ्या नाहीतच, हे सहज दूर होतं. माझ्या प्रशिक्षणातून स्टेज डेअरिंग येते हा विषय नाहीच, ते तर सहज होतं, ते तर लवकर होऊन जातं, त्याला विषय नाही. माझ्या प्रशिक्षणातून तुमचा कंटेंट मजबूत होतो. जो आवा काय ना बोलण्याचा जो भांडवल लागतं ना ते स्ट्रॉंग होतं. त्यातून चढ उतार, बॉडी लँग्वेज याच्यावर जास्त काम केलं पाहिजे. स्टेज डेअरिंग काही मोठी गोष्ट नाही आहे, ते तर मी सहज करून देतो. अलीकडची पायरी येते, पलीकडची पायरी आहे हावभाव, बॉडी लँग्वेज, चढ उतार, तुमच्या बोलण्याची हातोटी आणि तुम्ही कंटेंट कसा मिळवायचा. म्हणजे चारोळ्या गोष्टी भाषणातून आल्या पाहिजे, प्रसंग भाषणातून आले पाहिजे. हे जे तुमच्याकडे साठा एवढा मजबूत होतो ना की तो साठा तुम्हाला आयुष्यभर कामाला येणार आहे. म्हणजे ही जी ज्ञानाची शिदोरी आहे ना ती पुरणारही नाही, आयुष्यभर सरणारही नाही. अशा पद्धतीने ही ज्ञानाची शिदोरी तुम्हाला माझ्या या प्रशिक्षणातून गेल्या अनेक दिवसापासून लोकांना भेटते. आणि म्हणून पुणे, मुंबई असेल त्या दोन्ही शहरामध्ये लोणावळ्यात तीन दिवसाचं असतं, इथे प्रचंड गर्दी होते. मी सर्वसामान्याला परवडेल अशा पद्धतीची फीस घेतो. तुम्ही सगळ्या क्लासला बसून या, कंटेंट कुठं भेटतो बघा. मी प्रामाणिकपणे सांगतो, तुम्ही एकदा चेक करा. कोणी असू द्यात ते, मला नावही सांगू नका, मला कोणाचे नावं घ्यायची बी नाही तर सांगायची बी नाही, पण तुम्ही सगळ्यांचा क्लासला जाऊन थोडं ऑब्झर्व करा आणि इतका कंटेंट कुठं भेटतो का आणि एवढा सराव कुठं केला जातो का आणि एवढा वेळ कोणी देतंय का हे बघा. मला माहिती आहे तुम्हाला वेळ नाही दिला तर होत नाही, वेळ देतोच मी. ज्यांना ज्यांना एक वर्षाचा कोर्स जॉईन केला त्यांना त्यांना मी आठवड्यातून दोन दिवसाची सोय केली आहे तिथं माझ्या इथे ऑफिसला. त्या कॉन्फरन्स हॉलला तुम्हाला तिथं साऊंड सिस्टीम लावून दिली जाते, माईक लावून दिलं जातं. मी नसलो तुम्हाला यायचंय, ज्या दिवशी मी तिथं नाही तरी सुद्धा सराव तुम्ही करू शकता. मी तर आहेच, माझं लेक्चर तर होतंच आठवड्यातून एक दिवस, पण मी नसताना सुद्धा माझा तो ते ऑफिस तुमच्यासाठी कायम खुलं आहे, ते कायम. कधी तुम्ही तुमच्या वेळेनुसार, तुम्हाला वाटलं आत्ता भाषणाची तयारी करायची, चार दिवसावर क्लास, आता आठ दिवसांनी मला परत जायचे, तुम्ही तिथे येऊ शकता. एवढा वेळ देत कुणीच नाही. मला माहिती आहे प्रामाणिकता हे फार मोठं फळ आहे. माणसाच्या व्यवहारात आणि वागण्यात जर खोटेपणा आला तर आयुष्यात त्याला कधी मोठेपणा मिळत नाही, भेटतच नाही. आणि म्हणून प्रामाणिकता हा दागिना आहे आणि तो जपला आहे. आणि मी मुळात कीर्तनकार आहे, प्रवचनकार आहे, व्याख्याता आहे. आणि मी माझ्या संप्रदायाला, मी प्रचंड संप्रदायाचा एक पाईक आहे, त्या विचारांचा पाईक आहे. आणि म्हणून माझ्याकडून इतकिंचित एकही माणूस नाराज होता कामा नये याची मी प्रकर्षानं काळजी घेतोच.